मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी, विषय आहे Marathi. मित्रांनो, आज आपण Marathi विषयाच्या संदर्भातल्या इम्पॉर्टंट महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास कसा करायचा आणि Marathi विषयाची तयारी कशी करायची या विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला होता ज्यामध्ये मी एटी ट्वेंटी पॅटर्न तुम्हाला सांगितलेलं होतं. हा एटी ट्वेंटी पॅटर्न आपल्या जीवनाच्या बऱ्याच घटकांमध्ये जवळपास सर्वच ठिकाणी लागू होतो असं मी त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं. त्याचाच एक अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या विषयाच्या संदर्भात घेऊ शकता. पण सगळ्यात कमी अभ्यास म्हणजे वीस टक्केच अभ्यास आपण Marathi सारख्या विषयाचा करतो, परंतु त्याला जे मार्क मिळतात ते मार्क मात्र एटी पर्सेंट असतात. म्हणजे अभ्यास वीस टक्के, गुण मात्र ऐंशी टक्के. आणि काही असे अवघड विषय आहेत ना, त्याचा ऐंशी टक्के आपण अभ्यास करतो, सतत सतत सारखा सारखा तोच तोच त्याच त्याच विषयाचा अभ्यास करतो, पण त्या विषयांना मार्क मात्र आपल्याला वीस टक्केच मिळतात, म्हणजे फार कमी मार्क मिळतात. मग अशा विषयांच्या संदर्भात जर विचार केला तर तुम्ही Marathi विषयाचा फार कमी अभ्यास करून चांगले गुण मिळवतात, पण ह्या विषयांना जर अजून चांगला जर तुम्ही वेळ दिला आणि व्यवस्थित त्याचं प्लॅनिंग करून अभ्यास केला तर या विषयांचे मार्क अधिक चांगले तुम्हाला मिळवता येऊ शकतात, कारण हे सोपे विषय आहेत आणि हे जे मार्क मिळालेले आहेत ते तुमचे स्कोरिंग मार्क ह्या विषयाचे होऊ शकतात आणि ते इतर विषयात कमी पडलेल्या मार्कांची लेवल करू शकतात. म्हणून या विषयांकडे फारसं दुर्लक्ष करू नका, याही विषयाचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. तर तो अभ्यास कसा करायचा, यामध्येही काही टेक्निक कशा वापरायच्या हे आपल्याला Marathi विषयाचे जे काही व्हिडिओ अपलोड होतील त्याच्यातून समजणार आहे. ऑलरेडी आपण Marathi विषयाचे प्रश्नपत्रिका कशी सोडवायची याचे बोर्डाच्या झालेल्या प्रश्नपत्रिका ऑलरेडी सोडवलेल्या आहेत, त्याची लिंक या व्हिडिओच्या शेवटी दिली जाईल. ती लिंकवरून तुम्ही सर्व प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे याची माहिती समजून घेऊ शकता. चला सुरू करूयात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पहिला जरी असला तरी मी सुरुवात करतोय प्रश्न चौथ्यापासून. आता इथून का करायची, ह्याच प्रश्नापासून का केली, तर याला अनेक कारणं आहेत. आपण कारणांचा विचार करण्यापेक्षा जो घटक सांगितला आहे त्याच्यात काय सांगितलं आहे आणि त्याच्या टेक्निक कशी वापरायची आणि त्या घटकाचा अभ्यास कसा करायचा हे लक्षात घ्या आणि त्या घटकाच्या अभ्यासाला सुरुवात करा. बाकी सगळे घटक आपण टप्प्याटप्प्याने विचारात घेणारच आहोत. मी आज सांगतोय उपयोजित लेखनाचा अभ्यास करा तर उपयोजित लेखनाचा करा, बाकीचे घटक तुम्ही नंतर अभ्यासू शकता.
उपयोजित लेखनाचा जो क्वेश्चन आहे तो आहे चौदा मार्कांसाठी. म्हणजे या चौथ्या प्रश्नातली किंवा चौथी कृती जर तुम्ही पाहिली प्रश्नपत्रिकेमध्ये तर त्यामध्ये दोन उपप्रश्न असतात. कृती चार अ, कोणत्याही दोन कृती सोडा म्हणतात, ह्या प्रश्नाला चार गुण दिलेले आहेत. आणि दुसरी कृती आहे कृती चार आ, याच्यातही कोणत्याही दोन कृती सोडा म्हणतात आणि याला गुण मात्र दहा आहेत. म्हणजे पहिल्या दोन कृती सोडवले तर चार गुण, याचा अर्थ एका कृतीला दोन मार्क आहेत. अशा दोन कृती सोडवल्या की चार मार्क मिळतील. आणि आ मध्ये ज्या कृती दिलेल्या आहेत दोन सोडवायला त्याला दहा मार्क आहेत, म्हणजे एका कृतीसाठी पाच मार्क आहेत. पाच पाच प्रश्न, पाच पाच मार्काचे दोन प्रश्न. आता इथं आ मधल्या जर कृतींचा विचार केला तर यामध्ये किती क्वेश्चन दिले जातात मित्रांनो? इथं क्वेश्चन दिले जातात चार. आणि हे चार जे प्रश्न आहेत ते प्रत्येक जो आपल्याला उपयोजित लेखनाचा प्रकार दिलेला आहे त्या प्रत्येक प्रकारावरती प्रश्न विचारला जातो. म्हणजे तुम्ही पुस्तकामध्ये उपयोजित लेखन हा घटक जर पाहिला तर यामध्ये चार घटक आहेत, मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेख. तर हे चार घटक जे आहेत ना, त्या चारींवरतीही एक एक प्रश्न प्रत्येक कृतीमध्ये दिला जातो. म्हणजे अ मध्ये पण ह्या प्रत्येकावरती एक एक प्रश्न आणि आ मध्ये देखील ह्या प्रत्येकावरती एक एक प्रश्न विचारला जातो. मग चारही प्रश्न जर चार घटकांवरती येत असतील तर इथं आपल्याला टेक्निक काय वापरायचं आहे? तर मित्रांनो, इथं टेक्निक आपल्याला वापरता येऊ शकतं की याच्यातल्या कोणत्याही तुम्हाला सोप्या वाटणाऱ्या दोन घटकांची निवड करा. म्हणजे जसं मुलाखत हा घटक समजून घ्यायला सोपा आहे, तर मुलाखत एका घटकाचा जर तुम्ही अभ्यास केला पूर्ण त्या पाठाचा, पूर्ण त्या लेखनाचा, उपयोजित लेखनाचा पुस्तकात दिलेल्या, तर तुम्हाला अ मधला एक प्रश्न सोडवता येईल आणि आ मधला देखील एक प्रश्न सोडवता येईल. प्रकरण एकच अभ्यासणार आहात तुम्ही मुलाखत, पण त्याच्यातले अचाही प्रश्न सोडवता येतो आणि आचा पण प्रश्न सोडवता येतो, कारण दोन्हीकडेही त्याच्यावरती प्रश्न असणारच आहे. मग असंच आणखी एक जर तुम्ही घटक निवडलं, जसं उदाहरणार्थ अहवाल लेखन तुम्ही निवडलं आणि ह्या दोघांचाच अभ्यास केला, माहितीपत्रक वाचलंच नाही, वृत्तलेख वाचलाच नाही, अभ्यास केला फक्त मुलाखतीचा आणि अहवालाचा, तर ह्या दोघांवरती अ मध्ये पण प्रश्न असणारे दोनच सोडवायचे आपल्याला, तर मुलाखतीचाही प्रश्न सोडवता येईल, अहवालाचाही सोडवता येईल. माहितीपत्रक न अभ्यासता आणि वृत्तलेखाचा अभ्यास न करताही तुम्हाला दोन्ही प्रश्न सोडवता आले आणि ते दोन्ही प्रकरणं व्यवस्थित केलेले असल्यामुळे आमध्ये पण मुलाखतीवरती एक प्रश्न असणारच आहे आणि अहवालाचा पण एक प्रश्न असणार आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणचे प्रश्न तुम्हाला सोडवता येतात, फक्त दोन घटकांचा अभ्यास केला तर.
मग मी सांगतोय मुलाखत करा, अहवाल करा म्हणून ह्या दोघांचाच करायचा का? नाही. तुम्ही पुस्तक घ्या, पुस्तकातले हे चारही घटक वाचा आणि तुम्हाला कोणते दोन सोपे वाटत आहेत की ज्याचे उत्तर तुम्हाला लिहिता येतील त्या घटकांची निवड करा आणि दोघांचाच अभ्यास करा आणि दोघांच्याच अभ्यासावरती बोर्डाला प्रश्न सोडवा. म्हणजे निम्मा अभ्यास तुमचा कमी झाला, जो वेळ तुम्हाला इतर ठिकाणी वापरता येईल. आलं लक्षात? चला सुरू करूयात. आता काय सुरू करायचं तुम्ही म्हणाल, आयडिया तर दिली आपल्याला. तर मित्रांनो यामध्ये काम करायचे तुम्हाला की Important question कसे अभ्यासायचे. हे Important question अभ्यासण्यासाठी आत्तापर्यंत झालेल्या बोर्डाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला समोर घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये विचारले गेलेले प्रश्न त्या दोन घटकांवरती कोणकोणते होते ते एकदा पाहून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला कल्पना येऊन जाते की कशा प्रकारचे प्रश्न असतील. तर पहा, मी जेव्हा हे जेव्हा घटक पाहिले होते, ऑक्टोबरचे क्वेश्चन पेपर घेतली तर त्यामध्ये मुलाखतीचे सात मार्क होते या उपयोजित लेखनामध्ये. आता हे सात मार्क कुठून तयार झाले होते? दोन मार्काचा एक प्रश्न आणि पाच मार्काचा एक, अ मध्ये पण प्रश्न आणि आ मध्ये पण प्रश्न, असे दोन आणि पाच सात मार्क झाले होते. तर माहितीपत्रक जे आहे त्याच्याही सात मार्क होते, अहवालाचेही सात मार्क आणि वृत्तलेखनाचेही सात मार्क, कारण दोन्ही ठिकाणी एक एक प्रश्न त्याच्यात होता, पाच मार्काचा आणि सात मार्काचा. असं मी सगळ्या क्वेश्चन पेपर घेतल्या तर सगळीकडं हेच प्रमाण पाहायला मिळालं. मग सात दोन्ही चौदा मार्काचा हा प्रश्न असल्यामुळे कोणत्याही दोघांची निवड केली तरी तुम्हाला चौदा मार्क मिळू शकतात, कारण दरवर्षी सात मार्काला मुलाखतीचा प्रश्न असतोच, अहवाल लेखनाचा पण सात मार्काला असतो, दोन्हींचा अभ्यास केला सात दोन्ही चौदा मार्क तुमचे होणार आहेत. माहितीपत्रक वाचण्याची गरज नाही, वृत्तलेख पण वाचण्याची गरज नाही. त्या टेक्निकचाच वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आणि अभ्यास करायचा. तर समजा मुलाखतीचा विचार केला तर कोणते प्रश्न करायचे, कोणते प्रश्न येऊन गेले होते हे जर तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल की ह्या पुस्तकाच्या खाली स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न दिलेत ना त्याच्या बाहेरचे पण प्रश्न विचारलेले नाही आहेत आत्तापर्यंत, त्याच्यातलेच प्रश्न आले. मग त्या पाठातले त्याच्या खाली दिलेले प्रश्न जर सगळे व्यवस्थित अभ्यासले तुम्ही, कारण आपण एक एक प्रश्न प्रकरण तर सोडून देणार आहे, याच्यातले दोन प्रकरणं सोडून देणार आहे, मग त्या दुसऱ्या प्रकरणाला जेवढा वेळ देणार होता ना पाठ करायला तो वेळ तुम्ही ह्याच प्रश्नांना द्या. हे सगळे प्रश्न अभ्यासून घ्या. मी आता दोन मार्काचे प्रश्न पाहिले बोर्डाला आलेले, तर त्याच्यावरून असं दिसून आलं की मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात स्पष्ट करा, याच्यावरती बऱ्याच वेळेला क्वेश्चन येऊन गेला. त्यानंतर मुलाखतीच्या प्रारंभीबाबतचे तुमचे मत लिहा, मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात स्पष्ट करा, मुलाखत घेताना घ्यावयाची काळजी लिहा, मुलाखतीचे स्वरूप स्पष्ट करा. तर यांसारखे हे प्रश्न आहेत की ते रिपीट झालेत आणि याच्यावरती आत्तापर्यंत प्रश्न विचारले गेले. तर हे सगळे प्रश्न करून घ्या, अभ्यास करून घ्या. असा प्रश्न आला तर मी उत्तर कसं लिहिणार, दोन मार्काचा प्रश्न आहे तर दोन मार्काची तयारी ह्या प्रश्नांची करायची. यानंतर मुलाखतीचाच आमध्ये पाच मार्काचा एक प्रश्न असतो. तर इथं तीन ते चार वेळाला प्रश्न आला, मुलाखतीची पूर्वतयारी खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. इथं मुद्दे देतात आणि त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला स्पष्ट करायचे असते. पाच मुद्दे ऑलरेडी ते तयार करून देतात, त्याची फक्त माहिती लिहायची असते. आता मुद्दे मी देत नाही, पुस्तकात आहेत ते सगळे पाठ करा, तिथलेच मुद्दे येणार आहेत. दुसरा आहे मुलाखतीचा समारोप पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. हा प्रश्न आलेला नाही आहे, तर आत्ता येऊ शकेल, तयारी करून घ्या त्याची. त्यानंतर आहे मुलाखत ही व्यक्तीच्या कार्यकर्तृत्वाची ओळख असते, हे स्पष्ट करा. अर्थ एकच आहे, घटक एकच आहे, आवश्यकता काय आहे त्याची तेच तुम्हाला वेगळ्या शब्दात विचारलं जातं, स्पष्ट तुम्हाला त्या पद्धतीने करायचं. हा देखील प्रश्न आत्ता जुलै तेवीसमध्ये विचारला. उमेदवार आतून जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे आणि हे मुलाखतीद्वारे करता येतं, तर ते काही उदाहरणांच्या आधारे तुम्ही स्पष्ट करा, अशा पद्धतीचा प्रश्न विचारला. पण हे सगळे प्रश्न ऑलरेडी त्या स्वाध्यायामध्ये दिलेले आहेत, तिथूनच प्रश्न आलेले आहेत. तर ते प्रश्न स्वाध्यायातले व्यवस्थित केले की तुमची सगळी तयारी बोर्ड परीक्षेची त्या घटकाची होऊ शकते. आणि शेवटचा एक प्रश्न मी या ठिकाणी घेतला होता, मुलाखत म्हणजे पूर्वनियोजित संवाद, हे स्पष्ट करा. म्हणजे आता मुलाखतीतले Important question पण तुम्हाला दिले. हे सगळे प्रश्न अभ्यासून ठेवा. तुमचा मुलाखतीचा किंवा ह्या उपयोजित लेखनातला सात मार्काचा अभ्यास याच्यातून होऊन जाईल. यानंतर मी म्हटलं की मला अहवाल लेखन सोपं जाते, तुम्ही ठरवा बाकीचं वृत्तलेख सोपं जाते तुम्हाला की माहितीपत्रक सोपं जाते, ते पाहून घ्या आणि मग त्याच्या आधारे विचार करा. तर आत्तापर्यंत पुस्तकाच्या खाली दिलेल्या कृतींमधलेच प्रश्न येत आहेत असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी पुस्तकातल्या कृती विचारात घेतल्या. इथं कसे प्रश्न आणि कोणते प्रश्न दिले हे पाहिले, तुम्हीही पाहून घ्या, याच्यावरतीच प्रश्न विचारले जातील. तर इथं आपण जर विचार केला तर दोन मार्कासाठी कोणते प्रश्न येऊ शकतात, जसे अहवाल लेखनाची कोणतीही दोन वैशिष्ट्ये विचारली जातील किंवा अहवालाची आवश्यकता तुमच्या शब्दात लिहा म्हणतील, अहवालाचे स्वरूप उलगडून दाखवा, अहवाल लेखनाची उपयुक्तता लिहा, अहवालाची प्रमुख अंगे लिहा. तर असे काही प्रश्न आहेत जे दोन दोन मार्कामध्ये विचारले जाऊ शकतात, यांचा अभ्यास करून ठेवणं गरजेचं आहे. यानंतर पाच मार्काचा जो प्रश्न आहे कृती चार आमध्ये विचारला गेलेला, तर इथं फारसे प्रश्न नाही आहेत. अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा, हाच प्रश्न बऱ्याच वेळा रिपीट झाला.
त्याच्यासोबत तुम्ही आणखी करू शकता की पुढील मुद्द्यांच्या आधारे अहवाल लेखनाची आवश्यकता स्पष्ट करा, कारण त्याच्यात देखील मुद्दे आहेत आवश्यकतेनुसार. हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत ह्या अहवालावरती. त्यानंतर अहवाल लेखनातील निपक्षपातीपणा विशद करा. विचारलं गेले नाही पण करून ठेवा, याच्यावरती पण प्रश्न विचारता येऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये काही मुद्दे तयार होतात. आणि आत्तापर्यंत विचारला गेलेला नाही पण तुमची तयारी असावी, कारण आपण दोनच प्रकरणं अभ्यासतोय आणि प्रश्न जर वेगळ्या पद्धतीने आला तर मग तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यासाठी एक अशाही प्रश्न अभ्यासावा लागेल की तुमच्या महाविद्यालयात वृक्षारोपण कार्यक्रम झालेला आहे, त्याचा अहवाल लेखन करा. अहवाल लेखनच करायला सांगते ना, आता त्याच्याविषयी माहीत नाही, डायरेक्ट एक अहवाल लिहा म्हणते. तर अहवालाची एक रूपरेखा पाहून ठेवा, कसा अहवाल लिहिला जातो, कशा पद्धतीने असतो, तो कशा पॉईंटद्वारे मांडला जातो. एक पुस्तकात देखील आपल्याला उदाहरण दिलेलं आहे, तर ते उदाहरण पाहून ठेवा, त्याच्या आधारे तुम्हाला अहवाल लेखन करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही थोडंसं नियोजन करून अभ्यास केला तर मराठीत देखील खूप चांगल्या प्रकारचे गुण तुम्ही मिळवू शकताय. चार प्रकरणांना अभ्यासाला वेळ देण्याऐवजी त्याच्यातले दोन प्रकरणं निवडा आणि परफेक्ट अभ्यास करा त्या दोन प्रकरणांचा, पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला अहवाल लेखनाचे मिळू शकतात. तर त्या प्रकारे मित्रांनो अभ्यास करा आणि चांगले गुण मिळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आणि यानंतर येणारे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, महत्त्वाचे जे क्वेश्चन आहेत, महत्त्वाच्या ज्या ट्रिक्स आहेत प्रत्येक विषयातल्या, त्या जर तुम्हाला महत्त्वाच्या वाटत असतील तर चॅनल पहिला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल त्याची पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहून त्या पद्धतीने अभ्यास करता येईल. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.